नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे कारल्याची भाजी. तर आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. तर एकदम कडू न होता अशी आपण भाजी बनवूया आणि एकदम अशी वेगळ्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं कारले घेतलेत मी. तर कारले आपल्याला कट करून घ्यायचे, त्याची मागची आणि पुढची साईड कट करून घ्यायची आणि आपल्याला मधोमध बरोबर काप करायचा याचा. तर असे मधून कट करून घ्यायचे आपल्याला, पूर्ण नाही कापायचे, तर ह्या पद्धतीने कापायचे आपल्याला. तर सर्व कारले असेच कापून घेणार आहोत आपण. कारले आता सर्व कट करून झालेत. तर गॅसवरती मी पाणी ठेवले तापवायला. तर पाणी गरम झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण हे कारले सोडून घेणार आहोत. तर आपल्याला कारले थोडेसे उकडून घ्यायचे. तर उकडताना याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. आता थोडं आपण उकडून घेणार आहोत हे कारले उकडताय तोपर्यंत वाटण करून घेऊया. तर इथं मी सुकं खोबरं घेतले, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर याचं आपल्याला वाटण करायचं आहे. थोडं जाडसर वाटण करणार आहोत आपण. तर याचं जाडसर असं वाटण करायचं आहे. तर याच्यामध्ये थोडे तीळ घालणार आहे मी वाटणासाठी. तर पाणी न घालता आपल्याला याचं वाटण करायचं आहे. आता इथे वाटण वाटून झालं आहे आपलं. हे पहा, या पद्धतीने वाटायचं आहे आपल्याला जाडसर. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथं कारले पण उकडून झाले. तर मी गॅस बंद केला आहे. आता कारले थोडे थंड होऊन देऊ. आता या वाटणामध्ये आपण घरगुती मसाले घालून घेऊया. इथं धना पावडर घालायची, थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि इथं मी घरी बनवलेला मसाला घालते थोडा, आणि लाल तिखट घालायचं आहे याच्यात. त्यानंतर थोडी हळद घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये. आता हे सर्व एकत्र करायचं आहे आपल्याला. इथं कारले पण आपलं थंड झाले आता. त्याच्यामधले आता आपण आहे ना बिया काढून घेणार आहोत. तर याप्रमाणे आपण सर्व बिया काढून घ्यायच्या सर्व कारल्यामधल्या. कारले जर थोडे कवळे असतील तर बिया ठेवल्या तरी चालतात आणि जास्तच निबर असल्यामुळे मी या बिया काढून घेणार आहे.
इथं सर्व बिया मी काढून घेतल्या याप्रमाणे. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. तर मसाला असा छान असा आपल्याला दाबून भरायचा याच्यामध्ये. तर याच पद्धतीने आपण सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. इथं सर्व कारल्यामध्ये मसाला भरून झाला आहे. तर छान असा मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्ही जर या पद्धतीने मसाला जर केला ना तर खूप छान कारले लागतात आणि कडू पण नाही होणार. तर आता इथे भरून झाले आपले सगळे सर्व कारले. गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली होती, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल घालून गरम झाल्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हे कारले घालून घेणार आहोत. तर सर्व कारले असे याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. आता त्याच्यानंतर जो मसाला थोडासा राहिला आहे ना तो वरती त्याच्यावरती आपण घालून घेऊया. आणि ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये थोडंसं आहे ना पाणी घालायचं आहे आपल्याला. फक्त मसाला शिजन इतकंच पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त नाही. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून कमी गॅसवरती आपल्याला पाच ते दहा मिनटं शिजून घ्यायचं आहे, कारण कारला आधी शिजले आपलं, फक्त आता आपल्याला थोडासा मसाला शिजून घ्यायचा आहे. तर इथं आपली भाजी बनवून तयार झाली आहे. तर गॅस बंद करूया. वाटल्यास ह्याच्यात तुम्ही थोडीशी कोथिंबीर घाला वरून, छान चव येते. तर छान असं आपली कारल्याची भाजी बनवून तयार झाली आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.